नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो चोराडीच्या ओपनच्या मैदानामध्ये. या मैदानात कोणकोणते नंदी आले ते आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. चला तर मग.
नमस्ते.
गाव कुठलं तुझं?
गाव जे.
बरं, आज कुठला बैल आणलाय, कसं काय नाव काय?
पेडगाव हिंद केसरी हरण्या आणलाय वडगाव हवेलीचा.
हरण्या आलाय मित्रांनो या चोराडीच्या मैदानामध्ये. किती जाते येतं?
हा.
किती जाते?
चौसष्ट.
चौसं झालं. बर बर बर. आज काय भरपूर गाड्या आहेत आज, स्पर्धा भरपूर आहे हा? चालेल, शुभेच्छा तुम्हाला. सुद्धा आला मित्रांनो या चोराडीच्या मैदानामध्ये शिरोडे. मित्रांनो, कोरेगाव हिंद केसरीचा मानकरी म्हणजे स्वराज 855 पण आलाय बघा या चोराडीच्या मैदानामध्ये. आणि त्यांच्याच दावणीचा अजून एक बैल आलाय. नाव काय याचं? गजा पण आलाय बघा. ते गाव कुठलं दादा आपलं? बरं, आज कोणता नंदी घेऊन आलात काय? नाव काय याचं? भारत आणि वादळ आलेत मित्रांनो या चोराडीच्या मैदानामध्ये. गाव कुठलं आपलं? बरं, आज कोणता नंदी घेऊन आलात काय? बलमा आलाय मित्रांनो या चोराडीच्या मैदानामध्ये. कोणासोबत दिसेल आज पायरा काय?
ते पळशीचा एक बैल आहे.
बर बर, चला शुभेच्छा तुम्हाला. कासेगाव. कोणता बैल आणलाय काय? बर बर बर. एकत्र पळणार आहेत काय? घरची गाडी पळणार आहे? बर बर, चला शुभेच्छा तुम्हाला. काय पाऊस काय जोरात होता काय येताना?
नाही.
नाही. बर बर बर, आता उघडले पूर्णपणे. चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, गणाभाऊ पण आलाय बघा या चोराडीच्या मैदानामध्ये.
नमस्ते, बोला.
गाव कुठलं आपलं?
कामते.
बरं, आज कोणता नंदी घेऊन आलात काय? नाव कायच?
सरदार.
सरदार आलाय मित्रांनो. उंच मापाचा एकदम, हा उंच मापाचा बैल आहे.
हो.
कुणासोबत दिसेल आज काय बाहेर?
वाघेरकरांचा रमजान पटेल वाघेरीकरांचा सांबा.
बर बर, संभा आणि सरदार पळणार आहे. तर शुभेच्छा दादा तुम्हाला.
नमस्कार.
गाव कुठलं आपलं?
कासेगाव.
बरं, आज कोणता नंदी घेऊन आलात काय? नाव काय?
हा दबंग आहे.
दबंग. आणि पलीकडचं?
माणिक.
माणिक. दोन्ही घरचीच आहेत?
दोन्ही घरचे.
बरं बरं, आज काय घरचा सास पळलाय यापूर्वी का पहिल्यांदा?
घरचा साज पण. पळालाय, पळाला.
कोणत्या मैदानात त्या?
हजार माची मैदानात पळाला होता.
बर बर बर. दबंग कोणत्या खांदी पळतो हा?
सातेवाडीला बी पळाला. हा दोन्ही खांदी पळतो.
दोन्ही खांदी पळतो. अरे वा, नशीबवान आहात, घरचा साज पळतोय हा?
होय होय.
आणि कशा पद्धतीने स्पीड वगैरे कसं लागतं गाडीला काय?
एक नंबर स्पीड आहे. तो दोन्ही खांदी बाहेरनं पळतो.
हां, अरे वा,
हा दोन्ही खांदी आतनं पळतोय. हा दुसरा आहे आता.
बर बर बर,
पलीकडचा चौथा आहे.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला. ओपनचं मैदान आहे आज, भरपूर गाड्या आल्यात आज.
हो हो.
चला.
नमस्ते.
गाव कुठलं आपलं?
बेलोड.
बरं, आज कोणता नंदी घेऊन आलायत काय?
कॉटन बेलोड. मोन्या.
हा मोन्या.
मोन्या पांढरा आणि ह्यो निशाण.
बर बर बर. मोन्या आणि निशान. कुठलं पाटणमधलं गाव आहे का?
हो, बेलवडी.
बर बर, बेलवडी.
शिंग बिंग जोरात आहेत बैलाचे पांढरे. हा, घरचा साज पळणार आहेच. बर बर, चला शुभेच्छा तुम्हाला. कुठलं रे? बरं, आज कुठला बैल घेऊन आलात काय? नाव काय? लंपी आणि पाखरे. अरे वा, चला शुभेच्छा तुम्हाला. गाव कुठलं आपलं दादा? नाव काय आपलं? नाव काय आपलं? बरं, आज कोणता बैल आणलाय कसं?
आपली गाव घरची गाडी.
नाव काय याचं?
अंजीर.
अंजीर. आणि पलीकडचं? सर्जे. घरची गाडी पळणार आहे आज.
घरची गाडी, म्हणजे गावची गाडी आपली घरची.
बर बर बर, चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
गाव कुठलं आपलं?
म्हसवड.
बरं, आज कोणता नंदी घेऊन आलात काय? नाव काय याचं?
सरजा मसवड.
सर्जा आला मित्रांनो मसवडकरांचा. कोणासोबत दिसेल दादा आज बाहेर?
नाही विचारलं नाही नियोजनाला नाही.
बर बर बर, चला शुभेच्छा तुम्हाला.